जरांगे पाटलांच्या मागण्या तसेच मराठा आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन eknath shinde यांनी त्यावेळी दिलं होतं जरांगे पाटलांना. पण ते आश्वासन पूर्ण न केल्या, लवकर न केल्यामुळे आपण मुंबईला, आपण सर्वांनी तयारीनिशी आपण मुंबईला जावे लागले. आपल्याला सर्व आपले मराठा बांधवांना त्यात पूर्ण थंडीच्या दिवसामध्ये मराठा बांधव बाहेर रस्त्यावरती झोपून, मैदानावरती मोकळ्या झोपून, गाडी काही गाडीमध्ये झोपूनही आपल्याला एवढ्या हालअपेष्टा करून आपल्याला मुंबईमध्ये जावं लागलं, मुंबईला जावं लागलं. त्यावेळेस <clears throat> eknath shinde यांनी आपल्याला वाशी येथे अडवलं आणि सांगितलं की हा मोर्चा माघारी वळवा, आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. जरांगे पाटलांना त्यावेळेस सांगण्यात आलं की आमची मागण्या पूर्ण तुम्हाला 100% आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. पण त्यावेळेस अध्यादेशही काढला, पण त्याची अंमलबजावणी केली नाही. आणि आपल्या आज जर खरं तर जरांगे पाटलांना तो मोर्चा पुढेही न्यायचा होता आपल्या आंदोलनाचा, पण अनेक लोकांची, आपल्या मराठा बांधवांची भरपूर संख्या असल्या कारणाने पूर्ण जबाबदारी ही जरांगे पाटलावरती होती. पण उद्या जर काही कारणास्तव काही झालं असतं तर त्याला जबाबदार कोण राहिलं असतं? सर्व जबाबदारी ही जरांगे पाटलावरती असल्या कारणानं जरांगे पाटलांनी तो आंदोलन मुंबईला जे करण्याचं आंदोलन होतं ते माघारी घेतलं. पण त्यावेळी eknath shinde यांनी आपल्याला सर्वात मोठी फसवणूक समाजाची केली आणि सर्वात मोठी गद्दारकी केली म्हणावं लागेल. कारण आपल्याला आज जे 10% आरक्षण दिले त्याचा कुठेही फायदा होत नाही. आज पोलीस भरतीला सुद्धा होत नाही, कारण जे आपल्याला ते प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे आपल्याला त्या पोलीस भरतीचाही लाभ घ्या, आरक्षणाचा लाभ घेता येत नाही पोलीस भरतीमध्ये. आणि EWSही त्यामध्ये ऑप्शन नाही आहे मराठा समाजासाठी. हे असं अनेक अडथळे विद्यार्थ्यांना येत आहे. त्यामुळे आपल्या मराठा समाजाची सर्वात खूप मोठी फसवणूक झाली म्हणावं लागेल. आणि ही आपल्याला ही गद्दारकी, ह्यांना गद्दार लोकांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. कारण येत्या निवडणूक ह्यांना रडायची वेळ आली पाहिजे. कारण ज्या आता आपल्या मराठा बांधवांना किती हालापेष्टा करून मुंबईला जावे लागले, त्याच्या आपली फसवणूक केली तिथे, त्याच्यामुळे आपल्याला ह्यांची पण फसवणूक केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. आणि अशा गद्दार लोकांना आपण चांगला धडा शिकवायचा आहे. कारण निवडणुकीमध्ये ह्यांना चांगली रडायची वेळ आली पाहिजे, हे समाजाने लक्षात घ्या. आणि कित्येक लोक आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, कारण ह्यांना निवडणुकीसाठी मराठा समाजामध्ये फूट पाडायची आणि आपल्याला मतदान मिळवून घ्यायचंय, असा ह्यांचा ह्या सरकारचा प्लॅन आहे, हे राजकारणी लोकांचा प्लॅन आहे. हे आपण मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. आपण आज ते समाजाच्या लक्षात यायला तयार नाही, कारण जोपर्यंत ह्या राजकारणी लोकांनी आपण धडा शिकवणार नाही तोपर्यंत हे जाग्या येणार नाही. कारण खरं तर मराठा समाजाचं वाटोळ हे राजकारणी लोकांनीच केलेलं आहे, कारण मराठा समाजाचा फक्त फायदा घेतला मतासाठी आणि आपल्याला आरक्षण दिलं नाही. इतर समाजालाही आरक्षण दिलं, पण आपल्या समाजात त्यांनी कधीच दिलं नाही. कारण आपल्याच मराठा समाजाच्याही पदावरती असतानाही आरक्षण दिलं नाही, म्हणजे आपल्या समाजाचं किती मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. पण अशा लोकांना ह्या वेळेस आपण सर्वांनी धडा शिकवायला पाहिजे. भले तुम्हाला काही वाटत असेल, कित्येक तुम्हाला लोक तुमचे कान फुगवत असतील, म्हणत असतील जरांगे पाटील हे चुकीच्या मार्गाने वळवत आहेत, अशा लोकांशी आपण बळी पडायचं नाही आणि आपल्या जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचं आणि ह्या सरकारला चांगला धडा शिकवायचा आणि राजकारणी लोकांनाही चांगला धडा शिकवायचा आणि अशा गद्दार लोकांना अशी रडण्याची वेळ आली पाहिजे निवडणुकीमध्ये, अशी वेळ आपण त्यांच्यावरती आणायची आहे. कारण त्यांनी वाईट वेळ आपल्या समाजावरती आणली ना, आपण त्यांच्यावरती वाईट वेळ आणल्याशिवाय राहायचं नाही, हे समाजाने लक्षात घ्यावं. आणि जी गद्दारकी आपल्याशी केली ह्या लोकांनी, आपणही त्यांना चांगला धडा शिकवायचा आहे. कारण आता ह्यांची एकनाथ शिंदेची अशी अवस्था झालेली आहे, कारण त्यांना काही काही गावामध्ये लोक सुद्धा येऊन देणार, कारण त्यांना काळे झेंडे दाखवावे लागले, कारण ह्यांनी गद्दारकी केली आपल्याशी. त्याच्यामुळे ह्यांना चांगलाच निवडणुकीमध्ये धडा शिकवायचा आहे. त्यासाठी जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय. त्याशिवाय ह्यांना चांगला धडा शिकवता येणार नाही, आपल्याला आरक्षण त्याशिवाय मिळणार नाही. कारण ह्यांना चांगला धडा शिकवल्याशिवाय, कारण ह्यांना आता सत्तेचा खूप अहंकार आहे, हा अहंकार आपण मोडवल्याशिवाय राहायचं नाही. येत्या निवडणूक ह्यांना गरजच पडणार आहे ना, कारण एकनाथ शिंदेनी भरपूर जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले, पण आता त्यांना चांगलं जड गेलं पाहिजे, त्यांना पश्चाताप झाला पाहिजे, अशी आपण त्यांच्यावरती वाईट वेळ आणायची. एकनाथ शिंदेवरतीच नाही तर सर्व राजकारणी लोकांवरती आणायचे, जे जे आपल्या मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत आणि ज्यांनी आपल्या सत्तेवरती असून आपल्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत आणि जे राजकारणी लोक आपल्या फक्त मतासाठी इथून मागे वापर केला, त्या सर्वांना चांगला धडा शिकवायचा आहे. त्यासाठी जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय. कारण एकनाथ शिंदेंनी आता ह्या एक महिन्यामध्ये भरपूर जरांगे पाटलांच्या विरोधात बोललेले आहेत, जरांगे पाटलांना भरपूर काही पण बोललेले आहेत. त्यासाठी आपल्याला जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचंय, ह्यांना चांगला धडा शिकवायचा आहे, हे समाजाने लक्षात घ्या. आणि अशा राजकारणी लोकांच्या आपण कुणाशी बळी पडू नका, हे मराठा समाजाला विनंती करतो. आणि ह्यांना अशी रडायची वेळ आली पाहिजे, रडायची, हे मराठा समाजाने लक्षात घ्यावं. अशा राजकारणी लोकांना रडायची वेळ आली पाहिजे, मी तुम्हाला वारंवार सांगतोय. ह्यांना चांगला असा पश्चाताप झाला पाहिजे, कारण त्यांनी आज आपल्या मराठा आरक्षणाचं वाटोळं केलंय. अशा राजकारणी लोकांना आपण चांगला धडा शिकवायचा आहे, हे समाजाने लक्षात घेऊन आपल्याला एकजूट फूट पाडण्यासाठी कित्येक जरांगे पाटलांवरती आरोप करतायत, खोटे आरोप करतायत. कारण त्यांना मराठा समाजामध्ये फूट पाडून, विभाग पाडून त्यांना मतदानासाठी फायदा घ्यायचा, हे समाजाने लक्षात घ्या. कारण तुम्हाला काही असे लोक असतात, कुणाच्या सांगण्यावरून लगेच त्यांच्या डोक्यामध्ये भ्रम तयार होतो डोक्यामध्ये लगेच, आणि त्याच त्यांना तीच गोष्ट एखाद्याची सत्य वाटते. पण आपण इतर लोकांच्याही आपण त्यांच्या बळी पडायचं नाही. आपण फक्त जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण आज आपले 58 मोर्चे ह्या लोकांनी, राजकारणी लोकांनी मतासाठी आपल्याला काही 58 मोर्चे हे मॅनेज करून घेतले, पण हे आत्ताचं आंदोलन हे आपण मॅनेज होऊन द्यायचं नाही. त्यासाठी समाजाने सर्वांनी पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण कुणीही मराठा समाज बांधवांनी फूट पडायचे नाही. कारण जरांगे पाटील तर हे मॅनेज होणारच नाहीत. किती कुणी आरोप केले, खोटे आरोप केले तरी आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचंय. आणि किती हे म्हणले पण आपण आपल्याला मतदानासाठी ते पैसेही देतील, पण आपण कुणाचा रुपया न घेता आपण त्यांना चांगली धडा शिकवायचा आहे. आणि जरांगे पाटलांनी त्यासाठी पूर्णतः वातावरण तसं तयार केलेलं आहे, आपल्या समाजाला तसं पूर्णतः सांगितलेलं आहे. तरी पण काही ठिकाणी समाजापर्यंत काही सूचना गेल्या नसतील तरी ते समाजाने लक्षात घेऊन आणि ह्या वेळेस ह्यांना कोणालाही मतदान करायचं नाही. आपण फक्त जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आणि आपलं मतदान ते आता उमेदवार जे उभा केले तर प्रत्येक गावागावामध्ये त्यांनाच देऊन टाकायचं, ह्यांना कोणालाही मतदान द्यायचं नाही. हे कुणी किती बोंबलले आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी आपण फुटायचं नाही, हे समाजाने लक्षात घ्यावं. आणि ह्याचा चांगलाच जे आपल्याला विरोध केला ना, एकनाथ शिंदेंनीही आपल्याशी गद्दारी केली ना, त्यांना चांगलाच पश्चाताप झाल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. त्यांना चांगला धडा शिकवायचा आहे. तसेच सर्व राजकारणी लोकांना धडा शिकवायचा आहे, हे समाजाने लक्षात घ्यावं आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं हे समाजाला शेवटची विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.